आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये दोन I T कंपन्या ह्या वर्षभरामध्ये स्थापन झालेल्या आहेत. केवळ या जिल्ह्याची लेक राज्यमंत्री झाली आहे, पालकमंत्री झाली आहे म्हणून. परभणी आणखीनही लोकांना माहिती नाही आणि आपण उगाच गर्वाने जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हणून घेतो आणि कुठेतरी मनात दुःखही व्यक्त करतो की अरे ही तर नुसती म्हण म्हणण्यासाठी झाली आहे, पण प्रत्यक्षात हे आपलं स्वप्न कधी पूर्ण होईल. संवाद कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या आत्ताच मार्गदर्शन केलं ते आदरणीय वरपुडकर साहेब, या ठिकाणी महानगरचे अध्यक्ष शिवाजी भरोसेजी, ग्रामीणचे अध्यक्ष सुरेश भाऊ वाकोडकरजी, आपले अंबिलवादेजी आणि उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे महानगरपालिकेची निवडणूक निवडणूक मतदान पंधरा तारखेला होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये हा स्नेह संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अनेकांनी आपली मतं मांडली आणि काहींनी अपेक्षाही व्यक्त केली की एवढ्या मोठ्या कार्यक्रमात नाही आम्हाला एकट्यात काही गोष्टी आपल्याला सांगायच्यात, त्याही एकट्यामध्ये ऐकण्यात येतील, परंतु चांगल्या सूचना आपण सर्वांनी केलेल्या आहेत. ह्या जिल्ह्याची लेक, ह्या शहराची लेक, कारण की माझा जन्मच हा परभणी शहरामध्ये डॉक्टर सरकटे सरांच्या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे आणि पहिलीपासूनचं माझं शिक्षणही ह्या शहरामध्ये झालेलं आहे. त्यामुळे आणि ज्या पद्धतीने खंत आपल्या वकील साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केली की मुंबईमध्ये गेलो, पुण्यात गेलो आणि त्या ठिकाणी परभणी कुठे आहे, परभणी आणखीनही लोकांना माहिती नाही आणि आपण उगाच गर्वाने जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हणून घेतो आणि कुठेतरी मनात दुःखही व्यक्त करतो की अरे ही तर नुसती म्हण म्हणण्यासाठी झाली आहे, पण प्रत्यक्षात हे आपलं स्वप्न कधी पूर्ण होईल. परंतु आज या ठिकाणी सांगायला मला आनंद होतोय की आज ह्या निवडणुकीला सामोरं जाताना आणि लोकांच्या प्रतिक्रिया ऐकतेय की ह्या परभणी शहरातील लोकांना विश्वास आहे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर, ह्या परभणी शहरातील लोकांना विश्वास आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विचारांवर, ह्या परभणी शहरातील लोकांना विश्वास आहे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेल्या कामावरती आणि त्यांनी जे विजन ह्या महाराष्ट्राला दाखवलंय त्यावरती. आणि म्हणून ज्या काही गोष्टी या ठिकाणी बोलल्या गेल्या ह्या आपल्यापैकी बऱ्याच जणांनी सांगितलं पहिल्यांदाच की ट्रॅफिकची समस्या आहे, त्याचबरोबर रोजगाराची अडचणी आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आहेत, शहरामध्ये पण मोठ्या संख्येने होतकरू तरुण आहे, मेहनती आहे, सक्षम आहे, क्षमता आहे, परंतु रोजगाराच्या संधी शोधण्यासाठी जिल्ह्याबाहेर जावं लागतं. बऱ्याच जणांनी सांगितलं की लहानपणापासून बघतो तशाच तसा परभणी शहराचा चेहरा मोहरा काही बदलला गेला नाही. आपणही मीही त्याची साक्षीदार आहे. दोन हजार बारामध्ये पहिल्यांदा आपली ही महानगरपालिका झाली, पण ज्या पद्धतीने पाहिजे होतं तशा पद्धतीने शहराचा विकास होऊ शकला नाही. त्याला अनेक कारणं आहेत. यापूर्वी सत्तेत कोण होतं नव्हतं, कुणाचे विजन कसं राहिलं किंवा काय अडचणी आल्या, ह्या अनेक कारणं असतील, त्याकडे आपल्याला बघायचं नाही. परंतु आपण सगळ्यांनी बघितलंय की शहरासाठी काय हवंय ह्याची कल्पना, ह्याची अपेक्षा, कारण आपण महानगरामध्ये राहतोय तर किमान महानगरामध्ये मिळणाऱ्या भौतिक सुखसोयी आम्हाला मिळाव्यात एवढीच एक माफक अपेक्षा एका मतदार म्हणून प्रत्येक व्यक्तीची असते आणि ती अपेक्षा पूर्ण करण्याकडं सरकार केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे आणि म्हणून आपल्याला ह्यांच्यासोबत राहायचंय, भारतीय जनता पार्टीसोबत राहायचंय हा विचार प्रत्येकाने मनाशी बाळगलेला आम्हाला दिसतोय. आज ह्या निवडणुकीला सामोरे जाताना अनेक विषय आहेत. नाही, ते विषय निघालाच नाही ना कुणाच्या चर्चेतून, म्हणून कदाचित आठवण करून देण्यासाठी हा दोन मिनिटासाठी लाईट गेली असेल. मग तुम्हाला मला सांगायला आनंद होतोय की जिंतूर सेलूकरांच्या आशीर्वादाने या ठिकाणी दुसऱ्यांदा विधानसभेमध्ये जाण्याचं मला भाग्य लाभलं आणि राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी ह्या आपल्या सगळ्या सगळ्या आशीर्वादामुळे मला लाभलेली आहे. आणि खास करून ऊर्जा खातं ज्या ह्या राज्याला लाभलेलं दुर् दुर्लभ असं नेतृत्व म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ऊर्जा खात्याची राज्यमंत्री म्हणून काम करणारी आपली लेक ह्या जिल्ह्याच्या ऊर्जेच्या समस्या सोडून घेण्यासाठी इतकं सुंदर नियोजन केलंय की आता जरी वर्ष होऊन गेलाय मला ऊर्जा मंत्री होऊन, पण पुढच्या सहा महिने ते आठ महिन्यामध्ये ऊर्जेची समस्या पुढच्या पन्नास वर्षासाठी राहणार नाही अशा पद्धतीचं नियोजन ह्या जिल्ह्यासाठी केलेलं आहे. आणि खास करून परभणी शहरासाठी सुद्धा की अनेक ठिकाणी अनेक जण घरं बांधतात, सुंदर सुंदर घरं बांधतात, सांगतात दीदी इथला डिप्पी इथं हलवा, प्रमोद भाऊंच्याच वार्डामध्ये आम्ही गेलो सांगितलं. मी म्हणलं तिथं तुम्ही घर बांधताना ही डिप्पी हा पोल आमचा तर आधीपासूनचाच आहे, घर बांधताना तुम्हाला दिसला नाही का? पण अशा अनेक अडचणी असतात किंवा आता रोज दिवसेंदिवस प्रत्येकजण ऊर्जेचा वापर वाढत चाललेला आहे आणि मग ह्या सगळ्या समस्या लक्षात घेऊन शहरामध्ये छोट्या गल्ल्या आहेत तिथे विद्युत खांबाचा, विद्युत तारेचा अडचण होऊ नये, कुणाला करंट लागून काही दुर्घटना होऊ नये यासाठी आपण विशेष डी पी आर बनवलेला आहे. आणि अंडरग्राऊंड छोट्या छोट्या गल्ल्यांमधून ही सगळी जे पोल आहेत, तारा आहेत त्या जातील, हे पण येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळेल. अशा पद्धतीचं नियोजनबद्ध कार्यक्रम शहरासाठी आखलेला आहे. एवढंच नाही तर नवीन एकशे बत्तीस केंद्र असतील, दोनशे वीस असतील, तीस केव्ही असतील, ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर तर आपण आत्ताच शहरामध्ये एक दहाचा आणि एक पाचचा बसवलेला आहे. टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी उभं राहिलेल्या दिसतील. कारण एम I D सीच्या इंडस्ट्रीवाल्यांच्या पण लाईटच्या अडचणी आहेत, त्यासुद्धा सोडवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी आपल्याकडे एम I D C आणखीन जास्त प्रमाणामध्ये वाढली पाहिजे, नवीन एम I D C आली पाहिजे, इंडस्ट्रियल इस्टेट डेव्हलप झाली पाहिजे, अशी ही मागणी आपल्या शहरातील काही व्यापारी बांधवांनी माझ्याकडे केलेली आहे. आणि त्यासाठी सुद्धा सांगायला आनंद होतो की डी प्लस ही आतापर्यंत आपल्या या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये व्यापार टाक करणाऱ्यांना डी प्लसच्या सवलती मिळत होत्या, परंतु आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या परभणी जिल्ह्यासारख्या जिल्ह्यांना ह्या विकसित भारतामध्ये, भारताच्या नकाशावर, ह्या विकसित भारताच्या वाटेवरती मागे राहू नये म्हणून जे ह्या चौदा जिल्ह्यांसाठी जो आराखडा बनवलेला आहे आणि एक special in incentive red carpet या जिल्ह्यामध्ये इन्व्हेस्ट करणाऱ्यांना दिलं जाणार आहे. त्या चौदामध्ये पहिला जिल्हा आपला परभणी जिल्हा आहे आणि ह्या योजनेची सुद्धा लगेच थोड्या दिवसानंतर घोषणा होणार आहे की जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्या जिल्ह्यामध्ये आली पाहिजे. यासाठी जो प्रयत्न या जिल्ह्याची लेक म्हणून मी करत आहे त्याची सुद्धा लवकरच गोड बातमी आपल्याला ऐकायला मिळणार आहे. कारण की मी बोलण्यापेक्षा करण्यामध्ये वटुगड साहेब जास्त भर देत असते. सांगायला आनंद होतो की आपल्या नांदेड, हिंगोली, बीड, जालना या जिल्ह्यांमध्ये कुठंच नाही, आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये दोन I T कंपन्या ह्या वर्षभरामध्ये स्थापन झालेल्या आहेत. केवळ या जिल्ह्याची लेक राज्यमंत्री झाली आहे, पालकमंत्री झाली आहे म्हणून. त्याचबरोबर C triple I T Tata सन्सच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यामध्ये काही ठराविक जिल्ह्यांमध्येच द्यायचं त्यांनी ठरवलं, परंतु माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सी ट्रिपल I T झालं पाहिजे आणि माझ्या जिल्ह्यातल्या होतकरू तरुणांना या ठिकाणी त्यांच्या उद्योगाची स्टार्टअप उभारणीची स्वप्न पूर्ण करू शकले पाहिजे. ते काही जे शिक्षण घेतलं त्यामध्ये आणखी ग्रूमिंग झाली पाहिजे, फिनिशिंग झाली पाहिजे, त्यांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. यासाठी सी ट्रिपल I टीची सुद्धा आपण मंजुरी के करून घेतलेली आहे आणि सव्वाशे करोड रुपयाचा निधी हा टाटा सन्स देणार आहे. त्यामुळे वर्षभरामध्ये ती या ठिकाणी इन्स्टिट्यूट चालू होईल आणि दरवर्षी तीन हजार तरुण तरुणींना आपल्या शहरामध्येच, आपल्या जिल्ह्यामध्ये सी ट्रिपल I टीच्या माध्यमातून जे मोठमोठ्या शहरांमध्ये I T I I टीच्या माध्यमातून शिक्षण मिळतं त्याच बेसिसवर या जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये मिळेल अशी शिक्षणाची व्यवस्था सुद्धा आपण या ठिकाणी निर्माण करून दिलेली.
या आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये आपण सी डॉपलर रडार बसवलेले आहे, जे जेणेकरून नांदेड, हिंगोली, परभणी या तिन्ही जिल्ह्यांमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना अचूक वेदर रिपोर्ट मिळतील आणि त्यानुसार शेतकरी बांधवांना मदत होईल. अनेक चांगली कामं आपल्याला ह्या वर्षभरामध्ये कर करण्यात यश आलेलं आहे. आरोग्यमंत्री म्हणून काम करत असताना आरोग्य सुविधा सुद्धा टप्प्याटप्प्याने सुधारताना आपल्याला दिसत असतील. आणि या जिल्ह्यामध्ये शंभर दिवसाचा कार्यक्रम मुख्यमंत्री महोदयांनी दिला. प्रत्येक विभागाला शंभर दिवसामध्ये काही टार्गेट पूर्ण करण्याचं दिलं आणि दीडशे दिवसाचा कार्यक्रम दिला. त्यामध्ये आरोग्य सुविधेमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिला नंबर आपल्या परभणीचा सरकारी दवाखान्यांचा आलेला आहे, सांगताना सुद्धा मला आनंद होतो. तरी मी समाधानी नाहीये. अनेक आणखीन आपल्या या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा चांगल्या करायच्या. कॅन्सर केअरचं हॉस्पिटल आपलं लवकरच चालू होणार आहे. या ठिकाणी थॅलेसेमियावर काम करणं आपलं चालू केलेलं आहे. या कॅथलॅब आपल्याकडे चालू होत आहे. अशा प्रत्येक ठिकाणी आरोग्याच्या सुविधा उत्तम करण्याचं जिल्ह्यामध्ये पाच तालुक्याच्या ठिकाणी आपण डायलिसिस सेंटर चालू केलेत, वर्ष त्याला झालेले आहे. अशा प्रत्येक सुधारणा करण्याचं काम प्रामाणिकपणे चालू आहे. शहरात सुद्धा महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या जे हॉस्पिटल्स आहेत त्याला सुद्धा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कार्यान्वित करत आहोत. बाळासाहेब ठाकरे शहरी दवाखान्याच्या माध्यमातून आपण दोन दवाखाने या शहरामध्ये चालू केलेले आहेत आणि आणखी तीन आपल्याला चालू करायचे, ते जागा मिळाल्यानंतर लवकरच चालू होणार आहे. मग आरोग्याच्या बाबतीमध्ये आपला जिल्हा कुठेच मागे राहणार नाही. खास करून शहरामध्ये सुद्धा सर्वोत्तम आरोग्याच्या सुविधा या ठिकाणी मिळतील अशा पद्धतीचं काम हे उभारल्या जात आहे. आरोग्याचा झालं, पाणी पुरवठा आणि स्वच्छता. आज सांगायला आनंद होतो की खेड्याकडे चला हे ब्रीद वाक्य अनेकांचं होतं आणि त्याच दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी खेड्यांचा विकासाबरोबरच शहर जे आपल्या परभणी शहरांसारखी असतील किंवा नगरपालिका क्षेत्र असतील या ठिकाणी अनेक वर्षांपासून कचऱ्याचा ढीग साठत होता आणि मोठ्या कचऱ्याची अडचण निर्माण होत होती. पण आपण काही महिन्यांपूर्वी बातमी वाचली असणार, अठरा कोटी रुपयाचा निधी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आपल्या परभणी शहरासाठी दिलाय की एवढ्या वर्षापासूनचा साठलेला कचरा हा व्यवस्थित डिकम्पोज झाला पाहिजे आणि कचरा हा शून्य म्हणजे कचऱ्याचे ढिगारे हे कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुक्त शहर झालं पाहिजे. येणारा कचरा हा ढिगारा नाही झाला पाहिजे, तो प्रोसेसिंग झाला पाहिजे, जेणेकरून शहरवासियांना कचऱ्याची अडचण येणार नाही. आता काही मंडळींनी सांगितलं घंटागाडी येत नाहीत आणि वरपुडकर साहेबांनी सुद्धा सांगितलं, दुर्दैवाने नऊ महिन्यांपासनं या ठिकाणी आपण जे घंटागाडीवाल्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले होतं त्यांचं महिन्याचं बिल देण्या एवढं सुद्धा उत्पन्न झालं नाही, म्हणून त्यांनी वेळेच्या वेळी या ठिकाणी कचरा उचलू शकलेले नाही. परंतु ही समस्या यापुढे येणार नाही, कारण की स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आपल्या परभणीसारख्या महानगरांसाठी सुद्धा महिन्याला एक एक करोड रुपयापर्यंत फक्त स्वच्छ शहर राहिली पाहिजे, झाली पाहिजे, यासाठीची योजना जी आणलेली आहे. ह्यापूर्वी सुद्धा आपल्या परभणी शहरामध्ये चालू होती, परंतु आता हे प्रशासक असल्यामुळे ती बंद पडली, पण परत चांगल्या पद्धतीने ही कार्यान्वित कार्यान्वित करण्यात येईल. पाण्याचा प्रश्न, या ठिकाणी येलदरीहून पाणी येतं, दोन तीन मोठ्या स्कीम झाल्या तरी देखील दुर्दैवाने पाणी पाहिजे तसं येत नाही आणि महानगरामध्ये राहत असून सुद्धा आठ आठ दहा दहा दिवस पाणी आपल्याला मिळत नाही. ही समस्या आपल्या सर्वांची आहे. परंतु सांगायला आनंद होतो की अमृत योजनेअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ज्या पद्धतीने जल जीवन मिशनसाठी पासष्ट हजार कोटी रुपये आपल्या राज्याला दिलेले आहेत, अमृत योजनेअंतर्गत देखील आपल्या परभणी महानगरांच्या सारख्या नगरांच्यासाठी सुद्धा शेकडो हजारो कोटी रुपये दिले आणि आपल्या परभणीसाठी सुद्धा एकशे सत्तावन्न कोटी रुपये ह्या वाढीव पाणी पुरवठा योजनेसाठी, समांतर पाणी पुरवठा योजनेसाठी मंजुरी मिळालेली आहे. लवकरच त्याचं सुद्धा काम चालू होईल. ते झाल्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेज, काही लोकांनी सांगितलं की कुठल्या एरियामधून पाणी येतं सगळं, आणि आमच्या भगिनींनी सांगितलं की पावसाळ्यामध्ये तिच्या घराच्या समोर सुद्धा पाणी येतं. यापुढे कुठलीही या शहरातली उघडी नाली राहणार नाही. या ठिकाणी मच्छरमुळे, डासांमुळे, कुठल्याही पाण्यामुळे आजार शहरातल्या लोकांना होणार नाही. यासाठी बंदिस्त नालीच्या अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी सुद्धा आपण अमृत योजनेअंतर्गत मंजुरी मिळवलेली आहे, ज्यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा आणि स्थानिक महापालिकेचा सुद्धा हिस्सा असणार आहे. त्याला सुद्धा मंजुरी मिळाली, टेंडर लागलेले आहेत, लवकरच तेही काम पूर्ण होईल आणि पुढच्या आपण दोन तीन वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना हे काम पूर्ण झालेले दिसणार आहे. ओपन स्पेसेसच्या बाबतीमध्ये सांगितलं गेलं, यापूर्वी काय झालं, कशामुळे झालं ह्यावरती मला बोलायचं नाही, परंतु सुंदर गार्डन्स असल्या पाहिजे म्हणून नमो उद्यानाची सुद्धा प्रत्येक शहरामध्ये नमो उद्यान ह्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून, एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून प्रत्येक शहरामध्ये नमो उद्यानासाठी एक एक कोटी रुपये हे दिलेले आहेत. आणि आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा दहा ठिकाणी नमो उद्यानसाठी निधी देण्यात आलेला आहे. आणि सुंदर असं नमो उद्यान सुद्धा आपल्या शहरामध्ये एक तर होईलच, पण जिथे जिथे ओपन स्पेसेस असतील त्या ठिकाणी सुंदर गार्डन, मैदानं, कारण आपण सांगितलं ओबेसिटीचा किंवा नॉन कम्युनिकेबल डिसीजेसचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि त्यावरती सुद्धा आपल्या जिल्ह्याची राज्यमंत्री, आरोग्य राज्यमंत्री या राज्यामध्ये नॉन